आजची रेसिपी आहे लौकीचे कोफ्ता करी. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. लौकी म्हटलं की कोणालाही कंटाळा येते, तर अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने काहीतरी लौकीची भाजी केली तर सर्वांनाच आवडते आणि आवडीने सुद्धा खातात. तर चला रेसिपीला सुरू करूयात. तर इथे मी 2 कांदे घेतलेले साधारण कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि छान आता बारीक करून घ्यायचं आहेत. हे ग्रेव्हीसाठी करत आहे मी. आता टमाटरसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. 2 टमाटर घेतलेले आहेत, कट करून घ्यायचे आणि याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची. तुम्हालासुद्धा लौकी खाण्याचा कंटाळा येते का? तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान होतात लौकीचे वडे, लौकीचे कोफ्ता करी आणि आवडीने खातात घरचे. आता आपले पेस्ट झालेले आहेत. आता इथे मी लौकी घेतलेली आहे. लौकीला स्वच्छ धुवून घ्यायचं, साल काढून घ्यायची आणि त्याचा किस करून घ्यायचा. आता किसामध्ये पाणी राहतात तर ते पाणी पिऊन घ्यायचं आणि लौकीचा किस छान कोरडा करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण पाणी वगैरे काढून घेतलं तर आपले वडेसुद्धा छान होतात, चिपचिपे नाही होत आणि थोडंसं बेसन नाहीतर मग आपल्याला बेसन जास्त टाकावं लागतं. आता इथे लौकीच्या किसमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकूयात. 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच लाल तिखट पावडर, 1 चम्मच आमचूर. आमचूरने छान टेस्ट येते. आमचूर किंवा चाट मसालासुद्धा टाकू शकतात. अर्धा चम्मच जिरं, जिरं पावडरसुद्धा टाकू शकता तुम्ही. लसूण जिरं मिरचीची पेस्ट 1 चम्मच, कोथिंबीर आणि गरम मसाला अर्धा चम्मच आणि चवीपुरते मीठ आणि 1 वाटी बेसन. किसमधलं पाणी काढलं की थोडंसंच बेसन लागतात बाइंडिंगसाठी, नाहीतर मग आपल्याला जास्त बेसन ॲड करावं लागतं. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य. खूप छान टेस्टी होतात आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा लौकी खूप फायदेशीर आहेत. फायबर असतात त्याच्यामध्ये, जीवनसत्व खूप भरपूर सामावलेले आहे त्याच्यामध्ये. आता छान मिक्स झालेलं आहे.
आता याचे मस्त छोटे छोटे गोल राऊंडमध्ये कोफ्ते करून घ्यायचे आहेत. आता मी आताच करते आणि तळतेसुद्धा. तर छान तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेलामध्ये मस्त डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही शाडो फ्रायसुद्धा करू शकता. मस्त गोल्डन ब्राऊन होतपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत का मिडियम आचेवर. हे कोफ्ते तेलामध्ये टाकले की थोड्या वेळाने याला चमच्याने हलवत राहायचं. खूप छान टेस्टी होतात. आता मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, काढून घेऊयात. आता छान कोफ्ते तळून झालेले आहेत. आता करूयात करीची तयारी. इथे तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये अर्धा चम्मच मोहरी, जिरं आणि कमी पावर करायचा. मी याच्यातच तेलामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, कारण की ग्रेव्हीचा कलर खूप छान लाल येतो म्हणून. तेल जास्त गरम नाही ठेवायचं, थोडं गरम करायचं, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं. 2 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. आणि आता कांद्याची पेस्ट टाकून द्यायची लवकरच, नाहीतर मग तिखट आपलं जळू शकते. हे मी कलर लाल यासाठी आधी तेलामध्ये तिखट टाकलेलं आहे. तुम्ही मसाला, कांद्याची पेस्ट वगैरे टाकल्यावरही टाकू शकता. आता मस्त कांद्याची पेस्ट टाकलेली आहे. आता मसाले टाकून देऊयात. धने पावडर टाकलेले आहेत 1.5 चम्मच, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला, चवीपुरते मीठ. छान मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. आणि तेल सुटतपर्यंत छान मसाला होऊ द्यायचा.
थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्येच, याच्याने टेस्ट छान होतात भाजीची. आणि आता टमाटरची पेस्ट टाकायची. छान होऊ द्यायचा मसाला आता आणखीन 5 ते 6 मिनिट तेल सुटतपर्यंत. मसाला छान झाला की आपली ग्रेव्हीसुद्धा छान होतात आणि कलरसुद्धा छान येते. आता आपल्याला जितकी हवी ग्रेव्ही आहे ती त्यानुसार आपण पाणी ॲड करून द्यायचं आणि 5 ते 6 उकळ्या येऊ द्यायच्या छान. थोडं आणखीन पाणी ॲड करते मी. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार कमी जास्त ग्रेव्ही करू शकता, तुम्हाला जितकी हवी आहे तितकी. थोडीशी कोथिंबीर आणि मस्त आता 5 ते 6 मिनिट उकळू द्यायचं. आता छान ग्रेव्ही उकळलेली आहे, त्याच्यामध्ये कोफ्ते टाकून द्यायचे, नाहीतर वेवरही टाकता येते, पण मी याच्यातच टाकत आहे. आणि छान मस्त गरम गरम सर्व करायची. 2 मिनिट होऊ द्यायचं आता कमी पावरवर, एकदम कमी पावरवर. आता छान झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता मस्त 2 मिनिट झालेले आहेत. आता आपले लौकीचे कोफ्ता करी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकू शकता, नाहीतर सर्व करायच्या वेळेससुद्धा कोफ्ते टाकू शकता.